पवित्र उपस्थितीत एक आदर्शवत अशा स्वरूपाचं शैक्षणिक क्षेत्रातलं दीपस्तंभासारखं कार्य असलेले आदरणीय आमचे मार्गदर्शक सीतारामजी पथवे सर हे नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त होत आहेत आणि त्यांना उज्ज्वल आणि दैदिप्यमान पुढच्या आरोग्यपूर्ण आनंदी वाटचालीकरता शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित त्यांचे सर्व स्नेहीजन, व्यासपीठावर उपस्थित माझे सर्व मार्गदर्शक गुरुवर्य, आपल्या सर्वांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतो. खरं म्हणजे शिक्षक हे कधी सेवानिवृत्त होत नसतात. त्यांचं फक्त शाळेत येणं जाणं थांबत असलं तरी शिकवणं मात्र कधी थांबत नसतं. अतिशय पवित्र अशा स्वरूपाचं क्षेत्र म्हणजे शैक्षणिक क्षेत्र आहे. नाही ज्ञानेन सदृशम पवित्रम इहे विद्यते. ज्ञानोबाराय म्हणतात, जे जे आपणासी ठावे ते ते इतरासी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन. दुसऱ्या माणसाला शहाणं करून सोडण्याची क्षमता ही शिक्षकामध्ये त्या ठिकाणी असते. आयुष्यभर सदाचार संपन्न जीवन जगण्याची क्षमता ज्यांच्यामध्ये असते त्यांना शिक्षक होता येतं. कोणालाही शिक्षक होता येत नाही. नुसतं शिक्षण घेतलं म्हणून कोणी शिक्षक होत नसतो, तर आयुष्यभर सदाचार संपन्न निर्व्यसनी जीवन जगावं लागतं, आदर्शवत अशा स्वरूपाचं जीवन जगावं लागतं, तेव्हा कुठेतरी शिक्षक होतं. आता आषाढ महिना चालू आहे, बरीच लोकं बारा महिन्यातला पुढचा एक महिना फक्त माणसासारखं वागायचा प्रयत्न करतात, तरी पण यशस्वी होतात का नाही मला शंका आहे. परंतु मात्र आयुष्यभर सदाचार संपन्न जीवन जगावं लागतं, तेव्हा खरोखर त्या ठिकाणी माणूस शिक्षक होत असतो. कारण विद्यार्थी फक्त शिकून शिकत नसतात. मानसशास्त्राचे अभ्यासक असं सांगतात की विद्यार्थी हे शिकून शिकत नसतात, तर ते पाहून त्या ठिकाणी शिकत असतात. आणि म्हणून आईवडील ज्यांनी जन्म दिला आहे त्यांना सोडून अनेक विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये आयडॉल म्हणून, आदर्श म्हणून ते आपल्या शिक्षकांची निवड करतात. म्हणजे जन्मदात्यापेक्षाही वरचं स्थान विद्यार्थी जेव्हा शिक्षकाला देतो त्यावेळेला खरोखर शिक्षकाचं त्या ठिकाणी स्थान हे अत्युच्च अशा स्वरूपाचं असतं आणि स्वाभिमानी सदाचार संपन्न जीवन त्या ठिकाणी असतं. सर ज्या व्यवस्थेतून आले त्या व्यवस्थेत मला असं वाटतंय की आजपासून साधारणपणे चाळीस वर्षांपूर्वी सरांना शिकावं वाटत असेल पण काय शिकावं हे सांगणारं देखील कोणी त्या ठिकाणी नसेल. परंतु मात्र तरीसुद्धा आपलं ध्येय त्या ठिकाणी निश्चित करून सरांनी एका विशिष्ट अशा स्वरूपाच्या आपल्या ज्ञान, बुद्धी, विद्वत्ता आणि कर्तृत्वानं आपल्या स्वतःचं वेगळं स्थान, क्षेत्र, कर्तृत्व त्या ठिकाणी निर्माण केलं. हे येणाऱ्या तरुण पिढीकरता निश्चितपणे आदर्श होत आहे. आणि म्हणून सरांचं यापुढचं जीवन आपल्या समाजातील, आपल्या परिवारातील, आपल्या परिसरातील, आपल्या गावातील आणि आपण जिथपर्यंत सरांचं त्या ठिकाणी कार्य आहे त्या सगळ्या क्षेत्रातील येणाऱ्या तरुण पिढीला मार्गदर्शन करणारं, निर्व्यसनीने सदाचार संपन्न, शिक्षणाच्या दृष्टीने जागृत करणारं असं स्वरूपाचं आयुष्य पुढच्या काळात सरांचं त्या ठिकाणी जावं. सरांच्या घरी गेलेलो नाही पण रस्त्यानं जाता येता घर पाहिलंय, खूप झाडं सरांच्या आजूबाजूला आहे आणि म्हणून पर्यावरणाचं देखील त्यांचं चांगलं प्रेम आहे.
तर ते त्या ठिकाणी त्यांच्या कृतीतून व्यक्त व्हावं. शैक्षणिक क्षेत्रामध्ये सरांनी केलेलं अद्वितीय अशा स्वरूपाचं कार्य आहे, ते आपण निकालाच्या संबंधानं पाहिलं आहे. यापूर्वीच्या एका भाषणातच मी सांगितलं होतं की आता तालुका पातळीवर आपल्यासोबतच्या टीमला सरांनी रेकॉर्ड ब्रेक करायला काही रेकॉर्ड जागाच ठेवली नाही किंवा तालुका पातळीवरचं एखादं रेकॉर्ड ब्रेक करावं अशी काही आपल्यासोबतच्या टीमला त्या ठिकाणी सरांनी जागा ठेवली नाही. आणि म्हणून खूप मोठ्या व्यापक अशा स्वरूपाच्या कक्षा, आशा आणि अपेक्षा सरांनी त्या ठिकाणी निर्माण केलेल्या आहेत. सरांच्या त्या सगळ्या कार्याला मी विनम्रतापूर्वक सद्भाव व्यक्त करतो. या पुढचं सरांचं आनंदी आयुष्य जाण्याकरता त्यांच्याकडून संत साहित्याची सेवा घडावी. कारण म्हणजे एक वारी आता संपली आहे, तुम्ही बरोबर वारीच्याच काळात रिटायर झालेत. पुढच्या वर्षी आपण अगस्ती महाराजांच्या बरोबर पायी वारीला जाऊ आणि तसं आनंददायी अशा स्वरूपाच्या एका नव्या वाटचालीची सुरुवात आपण त्या ठिकाणी करूया. तुमचं काही राजकारणाचं अंग नाही आहे आणि म्हणून तुम्हाला या प्रकारच्या क्षेत्रामध्ये राहून निश्चितपणे आनंददायी अशा स्वरूपाची वाटचाल करता येईल अशी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. सरांच्या आरोग्यपूर्ण आनंदी उत्साही जीवनाकरता महामुनी अगस्ती महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. थांबतो. रामकृष्ण.
धन्यवाद.